अरे जो माझ्यावर आरोप करतो ना त्याला सांगायचं, अरे सहकार संपवायला निघाला असतो तर खरेदी विक्री संघाचं चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक बोर्ड बसलाय. माझ्या नेतृत्वाखाली संस्था चालायला लागल्यापासून बाबराव आता येताना मेडकच्या तिथला पंप बघा, जाता येता दिसतोय, तो कुणाचा आहे? खरेदी विक्री संघाचा आहे. दुसरा पंप आमच्या MIDC मध्ये खरेदी विक्री संघाचा, त्यांना CNG gas नव्हता, दिला की नाही? CNG gas तर दोघांना दिला. माझी मार्केट कमिटी टिकली पाहिजे. मार्केट कमिटीचे तर किती पंप काढले, तिकडं सुप्याला काढला, तिकडं मेडदला काढला, तिकडं उंडवडीला काढला. मला सहकार टिकवायचा नसतं तर मी पंप काढले असते का? काही का होईना माझी गोरगरिबांची मुलं लागली ना तिथे कामाला. पंपावर मुलं लागणं हे मला कमी पडायचं आहे. अरे पंपावरच पेट्रोल सोडून धीरूभाई अंबानी कोट्याधीश झाला, म्हणजे ते पण काही कमी पडायचं नाही. कुठलंही काम करणं कमी पडायचं वाटून घेऊ नका, पडेल ते काम करण्याची आपली तयारी असली पाहिजे. त्याच्यातून आपण त्या ठिकाणी सोनं निर्माण करू. आज मार्केट कमिटी, मी आपल्या दूध संघावर येतो आधी. दूध संघ खाजगी एवढ्या संस्था निघाल्या, दूध संघाला मी किती कोटी रुपये देतो? नंदन पशुखाद्याचा कारखाना करायला 45 कोटी रुपये राज्य सरकारकडनं मी तिथं देतोय. मला सहकार मोडायचं असतं तर मी दिले असते. 45 कोटी कशाला म्हणतात? अरे काय गप्पा मारता, अजित पवार सहकार मोडायला निघाला. मधी रेट कमी झाले कोजनचे, 1.5 दिला तुम्हाला, त्याच्यातनं जवळपास 7 का 8, 7.75 कोटी रुपये मिळाले. 100 रुपये भाव तुमचा वाढला, टनाला 100 रुपये भाव वाढला. हे अजित पवारनी करून दाखवलं. मला मंत्रिमंडळाने साथ दिली. आणि हे काय सांगतात, अरे मी उद्याच्या 5 वर्षामध्ये असा कारखाना चालवणार आहे, मी कुठल्याही खरं तर जे संचालक झाले नाही, किरण तू स्वतःला धन्यवाद दिले पाहिजे, राहुल तू पण धन्यवाद दिले पाहिजे. ह्यावेळेस संख्या हातात काही ठेवलेलं नाहीये. गाडी वापरायची नाही, गेस्ट हाऊसला चहाशिवाय काही प्यायचं नाही, चहाशिवाय काहीच प्यायचं नाही, चहा आणि पाणी आणि फार तर ज्यूस. आणि मी कुणी चुकलं तर काय करतो महाराष्ट्राला माहिती. एखाद्याला नाही निवडून यायचं म्हटलं तर मी काय करतो हे पुरंदरनी पण बघितले आणि शिरूरनी पण बघितलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला सांगतो, ह्या संचालकांना कुठलाही, मी आत्ता सांगितलं खरेदी विक्री संघाचं राहिलं बाबूराव नाही, मार्केटचं, मार्केटला पहिलं सुनील तुझ्या चेअरमनच्या वेळेस किती कोटी रुपये दिले?
त्या 45 कोटी का किती 42 कोटीचं pre cooling unit, cold storage ते सगळं उभं राहिले, राहिलं की नाही? आणि आता त्याला किती दिलेत? मार्केट कमिटी, मार्केट कमिटीला भव्य शैक्षणिक संकुल उभं करायला, कारण व्यापारी संकुल 50 कोटी रुपये दिलेत, मार्केट कमिटीच्या अकाउंटला आले. अरे अजित पवारला सहकार मोडायचा असता तर 50 कोटी दिले असते, त्याच्या आधी 45 कोटी दिले असते, एवढे पेट्रोल पंप दिले असते. काय उचलले जीभ लावली टाळ्याला, उगीच वडीलधारी आहे म्हणून आम्ही आदर राखतो, काही बरं लागलं काय, काही सांगताय? झारगडवाडीला किती एकर जागा घेतली? 26 एकर जागा घेतली. तिथं आता जनावरांचा बाजार तिथं भरवणार आहे. ते सगळं कसं उभं करतोय बघा. सुप्याला 18 एकर जागा घेतली, त्यालाही पैसे दिलेत. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही माझ्या हातामध्ये 91ला जबाबदारी दिली, जोपर्यंत माझे हातपाय हलतात ना तोपर्यंत तुमचं भलंच करीन, बाकी काय करणार नाही. आणि माझ्या एवढं ज्या दिवशी मला वाटेल की आता जास्त उजवा उमेदवार बारामतीकरांना मिळाला, त्यावेळेस माझं मी बाजूला जाईन. एक मिनिट, त्याच्यामुळं तुम्ही ती काळजी करू नका. आणि कामगारांना मला सांगायचं आहे, जे काही प्रश्न बाळासाहेबांनी प्रश्न सोडवलेत, केशवरावांनी प्रश्न सोडवलेत, काही काही जणांचं दुखणं आहे, काही गटतट आहेत, काही गावामध्ये एक एकाचा गट दुसऱ्याचा गट. आता काही काही ठिकाणी मी जिल्हा परिषद दिली, जिल्हा बँक दिली, साखर कारखाना दिला, तरी देखील अजून द्या. अरे दुसऱ्याला देऊ द्या ना, काय बिघडलं त्याच्यामध्ये? आणि ज्यांना मिळालं नाही त्यांच्याकडे आहे ना माझ्याकडे संस्था, खरेदी विक्री संघ आहे, दूध संघ आहे, मार्केट कमिटी आहे, त्याच्यामध्ये बारामती बँक आहे, त्याच्यामध्ये खरेदी विक्री संघ आहे, खूप काही संस्था आहेत. तुम्ही काळजी करू नका. तुम्ही फक्त इथं आहात ना, इथं बसलेले, त्यांनी सगळ्यांनी नीट इमाने इतबारे पॅनल टू पॅनल बशी ह्याचं काम केलं ना तुम्ही, तुम्हाला मी सांगतो, बापूंचं जसं पॅनल प्रचंड मतांनी निवडून आलं ना, तसं आपलंही पॅनल निवडून येणार आहे प्रचंड मतांनी. पण सगळ्यांनी पॅनल टू पॅनल, तुम्ही या 20 लोकांकडे बघू नका, ह्याच्याकडे बघा, माझ्याकडे बघून तुम्ही मतदान करा आणि तुमचा चेअरमन देखील मीच होणार आहे. मला म्हणत होते ना की जाहीर करू नका, जाहीर करू नका, चेअरमन मीच होणार आहे. मी पण मला पण थांबा, एक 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 मिनिट. मला पण दाखवायचंय की माझ्यावर आरोप करणारे अप्पासाहेब म्हणतात ना सहकार मोडायला निघाला, महाराष्ट्रामध्ये पहिल्या 5 क्रमांकामध्ये उद्याच्या 5 वर्ष भाव देऊन नाही दिला तर नावाचा अजित पवार सांगणार. त्यामध्ये काही झालं की दादांनी केलं. माझं मागं तर काय काढलं म्हणले ते दिलीप वळसे पाटील सहकार मंत्री असताना रोहित पवार यांनी कुठलं तरी अडवलं. मी कधी कुणाचंही अडवत नाही. आता विरोधकांची पण NCDCची प्रकरणं बापूला विचारा, मी अनेक केली मी त्या संचालक बोर्डाला बघत नाही, त्या सभासदांना बघतो, 19-20 हजार सभासदांना. आणि ते म्हणतात ना दादांनी का फॉर्म भरला, अरे 20-22 हजार सभासदांच्या घरात 5-5 जण धरली तरी 22 पंचे 110, 1.25 लाख लोकांचा प्रपंचाचा प्रश्न आहे ना. मी ज्यावेळेस तुमच्या विधिमंडळामध्ये प्रतिनिधित्व करतो त्यावेळेस तुमच्या प्रपंचाच्या बद्दल मी लक्ष द्यायला नको. माझ्या इंदापूर बारामती तालुक्याकरता पृथ्वीराज जाचकांच्यावर जबाबदारी सोपवली, ते त्यांना पाहिजे ती सगळी मदत मी करणार आहे. इकडे आता पुरुषोत्तम दादा आहे, तिथं काय अडचण येईल तर तिथं मी त्यांना मदत करतो. महाराष्ट्राला मदत करत असताना माझं काय झालंय, माळेगाव कार्यक्षेत्र 37 गावाचं हे नेमकं बारामतीच्या हार्ट ऑफ the मधल्या भागात आहे. इकडं कठीण पूल, इकडं डोलेवाडी गुणवडी बारामती, तिकडं ती जिरात भागातली गावं, त्यांच्या इथं तरी 60% इंदापूर आहे आणि 40% बारामती आहे. त्या बाबाकडं पुरुषोत्तम दादाकडं अख्खा पुरंदर तालुका आहे, अख्खा पुरंदर तालुका, खंडाळा तालुका आहे आणि पाडेगाव फलटणचं आहे आणि बारामतीचं कठीण पुलापासून आपलं शिरसनं आणि निंबूतपर्यंतचा भाग आहे. त्याच्यावर तिथं पण पूर्ण बारामती नाहीये, इथं पण पूर्ण बारामती, इथं मात्र पूर्ण बारामती आहे. त्याच्यामुळे मी बारामती, आज मला कोण ओळखतात? बारामतीचा आमदार म्हणून ओळखतात. उद्याच्याला बारामतीचा आमदार माळेगावचा चेअरमन असल्यावर साखर आयुक्त कुठलं काम आपलं अडवल, कुठलं काम अडवल? 10 जणांना तर मंत्री मी केलंय, खाती मी वाटलीत, आता तर मी वाटली ना, मागचं काढत नाही. 41 लोकांना निवडून मी आणलंय. तुम्ही माझा तालुका सांभाळला, त्यावेळेस मी महाराष्ट्रात फिरलो.
अहो नुसतं तिथं मी चेअरमन आहे म्हणल्यानंतर MDला पण सांगेन, खातेप्रमुखांना सांगेन, अजिबात वेडवाकडं चालणार नाही. आणि ज्या कामगारांचं मागचं राहिलंय त्या कामगारांना मी जाहीरपणे सांगतो, माझी चेअरमनशिप होऊ द्या, तुमचं सगळ्यांचं योग्य पद्धतीनं काम मार्गी लावेल. मी दुजाभाव करणार नाही. कारखान्याचा ऊस नेताना ह्याचा आधी त्याचा नंतर असं होणार नाही. जर कुणी डायरेक्टरनी चूक केली तर तो डायरेक्टरचा त्या दिवशी शेवटचा दिवस. तुम्ही म्हणाल कसं ते असं, ह्या पुरुषोत्तम दादाकडे एक डायरेक्टर चुकला, मी त्याला राजीनामा द्यायला लावला, विचारा. त्या जागी दुसरा घेतला, त्याला व्हाईस चेअरमन केला. मी नुसता बोलत नाही शंकर, मी करून दाखवतो. लक्षात ठेवा, माझी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे. मी फक्त माळेगाव करता तुम्हाला मदत मागत नाही. माळेगावची तर मदत तुम्ही द्याच, परंतु कुठलंही काम असेल, तुमच्या घरात कुणी ना कुणी राज्य सरकारमध्ये नोकरीला आहे, कुणाची बदली असती, कुणाचा दवाखान्याचा खर्च करायचा असतो, कुणाची ॲडमिशन असती. आत्ता एक भगिनी माझ्या इथे होती, मी तिचं नाव घेत नाही, बारामतीची आहे. तिला एक जण त्रास देतो, म्हटलं तू घरी जा, जो त्रास देतो उद्या सकाळी त्याचा फोन येईल, माफी मागतो की नाही. मी त्याला माफीच मागायला लावीन. माझ्या पंधाराला विचारा, कुसाळकर बंधू बापलेक डायरेक्टर होते, माझ्या काहीतरी 50,000 रुपये घेतले होते त्यावेळेस, मी परत करायला लावले पैसे, खरेदी विक्री संघातच परत दिले. नोकर भरतीमध्ये एक रुपया देखील कोणी माझ्याशी गाठ आहे, माझ्याशी डायरेक्टर बोर्डापैकी कुणी. तुम्ही म्हणाल किरण बरं झालं डायरेक्टर नाही झालो ह्याच्या, तू बरं झालं डायरेक्टर नाही झालो. ह्या पद्धतीने यांना सगळ्यांना वागवणार आहे. कुणालाही गाडी नाही, ड्रायव्हर नाही, काही नाही. कामं देत असताना पारदर्शकता, online tender, Rishi online, Sagar online. Rishi Sagar तुम्ही खुश झाला असाल, तुम्ही मागितलं होतं. अशा डायरेक्टर होऊन काय चालायचंय? ते अजित पवार हातवर करा की हातवर, खाली की खाली, तसं काही मानणार आहे. मला ज्यावेळेस पहिल्यांदा तुम्ही 91 साली PDCC बँकेचं डायरेक्टर केलं आणि नाना नवले, थोपटे साहेब, थिटे साहेब, बापना साहेब, भेगडे साहेब, ह्या सगळ्यांनी मला चेअरमन करायचं ठरवलं. साहेब म्हणले, अरे त्याला काही माहीत नाही, एक वर्ष अनुभव घेऊ द्या. साहेब म्हणले, ते म्हणले नाही नाही करा. साहेब मुख्यमंत्री आणि त्याच्यामुळे हे म्हणले करा. केल्यानंतर त्या दिवसापासून जी बँकेत शिस्त लावली ती आजपर्यंत लावली. आज तुमची बँक, माझ्या शेतकऱ्यांच्या मालकीची बँक 75 कोटी रुपये नफ्यामध्ये चाललेली. तुम्हाला 0% व्याज.